जागृती सेवा संस्थेच्या पंचवीसाव्या श्रावणोत्सव कला क्रीडा स्पर्धांची उत्साहात सुरुवात. वसईतील जवळजवळ आठशे विद्यार्थ्यांचा मिनी मॅरेथॉनमध्ये सहभाग. दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जागृती सेवा संस्था आयोजित श्रावणोत्सव दोन हजार चोवीस कला क्रीडा महोत्सवाचा भव्य उद्घाटन सोहळा सकाळी साडेनऊ वाजता चुळणे गाव होण पुलावर पार पडला. सदर महोत्सवाचे हे पंचवीसावे वर्ष आहे. श्रावण महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी सिस्टर ब्लेसिना तुस्कानो, सुपिरियर, फातिमा माता कॉन्व्हेंट चुळणे व प्रमुख पाहुणे कुमार हर्षित अंकुश घरत, आंतरराष्ट्रीय स्केटिंग खेळाडू उपस्थित होते. जागृती सेवा संस्था चांगले कार्य करत आहे. अशा स्पर्धांच्या आयोजनाने विद्यार्थ्यांचे बळ वाढत जाते, असे मत सिस्टर ब्लेसिना यांनी व्यक्त केले. स्पर्धकांनी सतत मेहनत घेतली पाहिजे, सततच्या प्रयत्नांनी यश मिळवले जाते, असे कुमार हर्षित घरत यांनी सांगितले. दोन्ही मान्यवरांनी संस्थेच्या मॅरेथॉन स्पर्धेच्या आयोजनाबाबत समाधान व्यक्त केले व संस्थेच्या भावी कार्यास शुभेच्छा दिल्या. श्रावणोत्सव मिनी मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सुमारे आठशे स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. मॅरेथॉन पूर्ण करणाऱ्या सर्व स्पर्धकांना मेडल व प्रमाणपत्र देण्यात आले. मॅरेथॉन विजेत्यांना ट्रॉफी व प्रमाणपत्र संस्थेच्या वर्धापन दिनी देण्यात येतील. मॅरेथॉन स्पर्धेच्या सुरुवातीला त्र्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष, थोर विचारवंत व लेखक आदरणीय फादर फ्रान्सिस दिब्रिटो ह्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. मॅरेथॉन स्पर्धा यशस्वी करण्यासाठी जागृती सेवा संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट जॉय डिसुजा, युवा जागृतीचे अध्यक्ष ऑस्टिन डिसा, मॅरेथॉन समिती प्रमुख श्री थॉमस डाबरे व युवा सभासदांनी मेहनत घेतली. मॅरेथॉन स्पर्धेस बसीन कॅथोलिक बँक व चुळणे पॅरिशचे संचालक श्री संदीप गोन्साल्विस यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या.